झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात धारदार शस्त्राने गळा चिरून पतीनेच केली पत्नीची हत्या. पांझरा नदीलगतच्या समांतर रस्त्यावर दिवसा घडली घटना. कौटुंबिक वादाचे कारण, पतीला केली अटक. धुळे शहर पुन्हा एका घटनेने हादरले आहे. भर दिवसा धारदार शस्त्राने गळ्यावर वार करून पत्नीला जागीच ठार केल्याची घटना समोर आली आहे. देवपूर पश्चिम पोलिसांनी अवघ्या काही मिनिटात हत्या करणाऱ्या पतीला ताब्यात घेतले. धुळे शहरातील पांझरा नदीलगत असलेल्या समांतर रस्त्यावर गवळीवाड्याच्या नजीक भर दुपारी दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. बेचाळीस वर्षीय अनिता बैसाने या महिलेच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ही महिला तत्काळ गतप्राण झाली. घटना वाऱ्यासारखी पसरताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन महिलेचा मृतदेह रुग्णालयात पाठवला, तर हत्या करणाऱ्या हिरामण बैसाने यास अवघ्या काही मिनिटात ताब्यात घेतले. कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याचे कारण पुढे आले. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक श्रीकांत पारधी, देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सुरेश शिरसाट, कर्मचारी धर्मेंद्र मोहिते, चंद्रशेखर नागरे, पुरुषोत्तम सोनवणे, दीपक गायकवाड, मनोहर पिंपळे, बंटी साळवे, नरेश मराठे, सुनील राठोड यांनी ही कारवाई केली. भर दिवसा झालेल्या या खुनाच्या घटनेमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.